सर्वप्रथम तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद. आमच्या गावामध्ये तुम्ही जे कलाकाराकडून जे काही गुन्हेगारी कट्ट्याचं काम करणार आहात, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
यानंतर आपले उपसरपंच बोलतील थोडं.
आज आपल्या गावामध्ये गुन्हेगारी कट्टा या वेब सिरीजच्या शूटिंगच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व या वेब सिरीजचे डायरेक्टर असतील, सर्व कलाकार मंडळी असतील आणि आपले ग्रामस्थ मंडळी, आपल्या गावामध्ये खऱ्या अर्थानं या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आणि या वेब सिरीजच्या माध्यमातून आमच्या या गावचा परिसर असेल आणि या सर्व आमच्या या परिसराचा आपण जो निवड केली आणि आमच्या स्थानिक कलाकार म्हणून आमचा अभिजित गायकवाड सुद्धा या ठिकाणी या वेब सिरीजमध्ये काम करतोय, याचा खऱ्या अर्थानं आम्हा गावकऱ्यांना अभिमान आहे. आणि या वेब सिरीजच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं जो कार्यक्रम दाखवाल तो भविष्यामध्ये चांगला प्रसिद्धीस हो, त्याला चांगली लोकप्रियता मिळो अशी आपण सदिच्छा व्यक्त करूया आणि या आपल्या वेब सिरीजसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.